नाशिक जिल्ह्यात लाडक्या बहिणींनाच पाण्यासाठी जीवघेणा संघर्ष करावा लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे. हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालून विहिरीत उतरून पाणी काढावं लागत असल्याचं चित्र नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यात असणाऱ्या तोंडवल गावातून समोर आलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पाण्यासाठी लाडक्या बहिणींना संघर्ष करावा लागत आहे. पाण्यासाठी लाडक्या बहिणींना अनेक मैल पायपीट करून पाणी आणावं लागत आहे. एकीकडे शासन प्रशासन नागरिकांसाठी कल्याणकारी उपाययोजना राबवत असताना दुसरीकडे मात्र पाण्यासाठीच लाडक्या बहिणींना जीव धोक्यात घालून पाणी काढावं लागत आहे. त्यामुळे या गंभीर समस्याकडे प्रशासनासह शासनाने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
हाँ हाँ हो हो हाँ, ये तो बात सही है।
भी देखे।
महिला अ, अभी अ, दो किलोमीटर से उनको पानी लाना पड़ता है। अ, जिनको उधर तक पहुंच वो जाना वो, वो जा नहीं सकते, वो अ, कोई दूसरे के पास से पैसा लेके वो साठ रुपये और जो आप टिप बोलते हैं ना, वो खरीद लेते हैं।
हम्म हम्म तो आप आप क्या पद पे हो गाँव में?
मैं अ, डेप्यूटी सरपंच हूँ।
हम्म कितने साल से आप सरपंच हो?
अ, अभी ढाई साल हुआ।
ढाई साल हुआ। तो फिर गांव की महिलाओं को पानी की समस्या इस साल सुलझ सुलझने वाली है आपकी तरफ।
हाँ, नहीं, आप अब तक तो हम अ, अ, पैसा हो या ग्राम निधि हो, वो, उनके मुझे उस निधि से अ, लोगों को अ, अभी अगले साल तक पानी दिया। अभी इस साल में भी वो चालू है।
पर फिर महिलाओं का आरोप है कि वो वो साठ रुपए पानी से एक एक दो सौ लीटर पानी खरीदना पड़ता है, वे सही बात है क्या?
हाँ, वो तो सही बात है।
दो सौ रुपये कितना, कितने रुपए, कितना लीटर पानी, कितना टैंकर, कितना टैंकी आती है इसमें, कितना लीटर?
हाँ, साठ रुपये एक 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 टंकी, दो दो सौ लीटर पानी, दो सौ लीटर पानी, हाँ, साठ रुपये में।
दो सौ लीटर साठ रुपए में खरीदते हैं। वो पीने लायक रहता है पानी?
हाँ, पीने लगे वो बोर का लाते हैं पानी, वो पेट से लाते हैं।
हाँ हाँ। अभी तो यहाँ पे कुएं से महिलाओं ने पानी निकाला, वो पानी पूरा तरह से गंदा है, आपने भी देख, वो पानी पीते ही महिलाएं मजबूर है वो पानी पीने के लिए, उससे गांव में।
हाँ, पूरा पूरी तरह से गंदा है ना। हाँ, मजबूरी में वो पानी पीना पड़ता है। जो कोई किसी के पास पैसा नहीं रहता है, तो वो पानी, हाँ, तो वो पानी पीना पड़ता है।
हाँ तो इसलिए वो पानी गंदा पानी पीती है, पीना पड़ता है।
हाँ,
ओके, आपका
हम लोग उसको टीसेल बिसेल का थोड़ा ये कर देते हैं।
हम्म हम्म और आपका नाम क्या है और आप कौन से पोस्ट पे हो?
अ, मेरा नाम सोमनाथ निकुले, मैं डेप्यूटी सरपंच हूँ, ये कुंभाळी ग्राम पंचायत का।
हम्म हम्म हम्म
हो दादा, माझे नाव चंद्राबाई भोये, माझ्या गावाचे नाव बोरीची बारी आहे.
हम्म हम्म
तर आमची पाण्याविषयी हीच समस्या असेल की मार्च पोत हे विहिरीला पाणी राहते, मार्च संपलं काही विहिरी कोरडे पडतात हे कुवा.
हम्म
तर मग त्याच्यानंतर आम्ही हे गंद पाणी पिण्यात येत आहे आणि पाण्यावर दोन किलोमीटरवर आम्हाला पण जावं लागतं आहे. तर आम्हाला खूप थकलेल्या बाया राहत आहे. आम्हाला चार महिने म्हणजे काही कामाधंद्यावर कुठेच जाता येत नाही, आम्हाला पोटा पाण्याचं काहीच करता येत नाही, नुसते पाण्यात आमची वेळ निघून जातो.
हम्म
आणि विकत जरी पाणी घ्यायचं ठरलं तर दोनशे लिटर पाणी हे साठ रुपयाला भेटतं आहे, तर मग ते पण पाणी आम्हाला परवड परवडत नाही.
हम्म.
का तर टायमावर साठ रुपये आमच्याकडे राहत नाही, त्याच्यामुळं पिण्यासाठीच नाही, आमच्या जवळ गाई बैल आहेत त्यांना पण पाण्याची गरज असते. तर मग आम्ही हेच सांगत, आमची हीच विनंती असेल काही सरकारला का सरकारने आमच्याकडे ध्यान द्यावा, आमची पाण्याची ही अखंड व्यवस्था मिटावी, हे आमची विनंती असेल. तर आम्हाला एक तर्फी सरकारने एक टायमाला अन्न खायला नसलं तरी आमच्यासाठी चालेल, पण पाणी तर हे पिण्यासाठी मिनटा मिनटाला त्याचा सवाल येतो. तर पाणीच नसेल तर आमचा देश, आमचं हे समजायचे आदिवासी माणसं तर यांचं जगण्याचं आणि फार मोठे प्रश्न असतील. आज पिण्यालाच पाणी नाही तर शेतीसाठी कुठलं पाणी राहील? तर मग आमची ही विनंती असेल का सरकारने छोटी मोठी पिण्याची पण आमची अडचण भागवावी किंवा शेतीसाठी पण काहीतरी आमच्यासाठी आदिवासीसाठी विचार करावा. मला सरकारला हेच म्हणायचे असेल का सरकार म्हटलं एक आमचा माईबाप असेल, हे जनताला कानाकोपऱ्याला त्यांचा लक्ष असेल, तसंच त्यांचं आमच्याकडे बोरचे बारच्या गावामध्ये लक्ष असावा. आमच्या गावाची पाण्यासाठी एक समस्या मिटावी, पिण्यासाठी पाण्याची समस्या मिटावी किंवा शेतीसाठी पण थोडंफार पाण्याचा आधार भेटावा, ही माझी काही कळकळीची विनंती असेल. तर माझा मोदी सरकारला हेच मा विनंती असेल का चंद्राबाईचं हेच शब्द ऐकावं, तुमच्या कानापर्यंत यावं, चंद्राबाईच्या शब्दाला मान द्यावा आणि आमच्या बोरच्या बारच्या गावासाठी ही सुविधा एकदम परफेक्ट म्हणजे पूर्ण पूर्णपणे करावी, माझी हीच विनंती असेल. धन्यवाद मोदी सरकार, तुम्हाला आमचे स्वाभिमानही असेल, आशीर्वादही असेल, तसे तुमचे आशीर्वाद आमच्या गावावर पण राहून द्या. मी जरी हे बोलले हे माझ्या कुटुंबासाठी नसेल किंवा माझ्या स्वतःसाठी नसेल, मी माझ्या गावासाठी कळकळीने काही गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत सॉल्व केल्या, तर याच्यावर तुम्ही ध्यान द्या आणि आमच्या गावाची काही पाण्याची समस्या असेल ही मिटावी, माझी हीच विनंती असेल. नमस्कार सर.
ये नासिक ज़िले में विशेषतः मेरा जो दिंडोरी लोकसभा क्षेत्र है, उस क्षेत्र में पेठ, कळवण, दिंडोरी, सुरगाना ये तालुके में बारिश का जो प्रमाण है वो बहुत है, लेकिन जो पानी उस जगह पे रहना चाहिए वो रहता नहीं, सब पानी समुंदर में जाता है।
हम्म हम्म
इसी वजह से जो गर्मी के दिनों में आ, हमेशा दिक्कत महिलाओं के बारे में होती है, पीने का पानी मिलता नहीं है। अभी कल परसों बोरी की बारी तालुका पेठ ये जगह का जो वीडियो आया उसमें महिला कुछ महिलाएं कुएं में खुद उतर के पानी निकाल रही थी।
हम्म हम्म
ये आ, समझो शासन के लिए बहुत शर्मनाक बाब है। तो इस बारे में आ, जो भी पानी की योजना जल जीवन मिशन हो या दूसरी योजना है, वो योजना की सफलता जितनी होनी चाहिए उतनी हुई, हुई नहीं। इसी वजह से उन लोगों को ये परेशानी उठानी पड़ती है। मैं परसों खुद वो गांव जाके उनकी क्या समस्या है वो बारे में क्या मसला निकाल सकते हैं, वो तहसीलदार होंगे, पंचायत समिति के बी डी ओ के साथ बैठक करके उनको जितनी भी मदद कर सकते हैं उतना करने का कोशिश हम करेंगे।
सर, आप एम पी होने के नाते एक आखिरी सवाल ये है कि बहुत सारे लोगों का ये कहना है गांव के कि हमारे गांव में लड़कों की शादी नहीं हो रही है, उनको शादी के लेकर बड़ी समस्या, पानी को लेकर गांव में पानी नहीं होने की वजह से लड़कियों के लड़कों की शादियां टूट रही है, तो उसको लेकर क्या कहना चाहेंगे आप?
अभी वो पेठ सुरगाना वो जो आदिवासी तालुके है, वो आदिवासी तालुके में पीने के पानी की समस्या है, खेती के लिए पानी नहीं है। उधर आप गए कभी तो हमेशा लोग बारिश के दिनों में गांव में रहते, बाकी का आठ एक महीना तो दूसरे गांव में जाके रोज़गार खोजने का काम करते हैं। इसी वजह से कोई भी सोचता है कि वो अपनी लड़की देना है तो वो गांव में कोई रहता ही नहीं, रोज़गार के लिए दूसरे गांव जाना पड़ता है। इसी वजह से लोग उधर लड़की देना पसंद नहीं करते, ऐसा मुझे लगता है।
पण गांव के लोगों का ये कहना है।
पावसाचं कमी प्रमाण, सुके पडलेले जलसाठे यामुळे नागरिकांना भीषण अशा पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. घोटभर पाण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून विहिरीतून पाणी काढावं लागत आहे. गेल्या दहा वर्षांपासून या गावाला उन्हाळ्यात पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. एकीकडे राज्य सरकार विकासाच्या दृष्टीने घौडदौड करत असताना दुसरीकडे मात्र लाडक्या बहिणींनाच पाण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागत असल्याचे चित्र समोर आलं आहे. त्यामुळे शासनासह प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन पाण्याची समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
गेल्या अनेक वर्षांपासून अक्राणी महलच्या गावकऱ्यांना तळोदा तालुक्यापर्यंत जायला रस्ताच नसल्याचं भयानक वास्तव समोर आलं आहे. अनेक वर्षांपासून गावकरी डोंगर दऱ्यातून अक्राणी महल ते धजापाणी असा डोंगर दऱ्यातून सहा किलोमीटर पायपीट करत त्या ठिकाणाहून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तालुक्याचे ठिकाण गाठत असल्याचं भयानक वास्तव समोर आलं आहे. त्यामुळे या नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. या भागात अनेक आमदार खासदार होऊन गेले, मात्र अद्यापपर्यंतही रस्त्याचं काम मार्गी न लागल्याने ग्रामस्थांना हाल अपेष्टा भोगत डोंगर दऱ्यातून प्रवास करावा लागत आहे. या डोंगर दऱ्यातून प्रवास करताना वाट इतकी खडतर आहे की आजूबाजूला मोठ्या खोल अशा दरी आहे. चुकून जर पाय घसरला तर जीव जाण्याचा देखील धोका निर्माण झाला आहे. मात्र येथील गावकऱ्यांना निवडणुकीत अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी निवडणुकीनिमित्त रस्ता करून देण्याचं आश्वासन देतात, मात्र निवडणूक संपली की याकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे जीव मुठीत घेऊन पायपीट करणाऱ्या या ग्रामस्थांनी जगावं कसं, असा संतप्त सवाल या निमित्ताने समोर येत आहे.
माझे नाव कालूसिंग सुंड्या पटले, मुक्काम अक्राणी, पोस्ट सिनोदा, तालुका तळोदा. सर, आमचे मेन मुद्दा असे आहे की आमचं गाव अक्राणी गावावरून धडगाव गाव तालुक्यावरून नाव पडलं, परंतु हा गाव तळोदा तालुक्यात आहे. परंतु या गावात अशी समस्या आहे की आम्हाला रस्ते तळोद्यात कामकाजा जाण्यासाठी तळोदामध्ये रोड जॉईन होत नाही आहे. सध्या दोन हजार सहामध्ये धडगावमधून तो अक्राणीपर्यंत रस्ता होता, पण तो बी पुन्हा पुले तुटून व खड्डे खुड्डे पडून असे परिस्थिती आहे. तर आमच्या एखाद्या व्यक्ती डिलिव्हरी किंवा असे वे- झाले की त्याला आम्ही घेऊन जाण्यासाठी झोली बांधून त्याला घेऊन जावं लागतं, कारण की अक दजापाणी ते अक्राणी हा रस्ता कमसे कम चार किलोमीटर आहे, ते सुद्धा आमच्या जॉईन होत नाही. काम कागदपत्र बनवण्यासाठी आम्हाला रोज तळोद्याला जावं लागतं, पण आमचा रस्ता नसल्यामुळे आम्हाला वाये फिरून सत्तर किलोमीटर वाये फिरावं लागतं काकडदा करून. तर आमचे मेन मुद्दा रस्ता बनायला पाहिजे, हे आमचे मेन मुद्दा आहे. रस्ता झाला की आमचे काही रोज उठून तळोदामध्ये काम असतं आमचं, कारण की आमचा तालुका तळोदामध्ये आहे. धडगाव तालुका असेलच, पण हा गाव तळोदामध्ये आहे, तर रस्ते झाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही आकरणीचे व्यक्तीने संघटनामध्ये काम काम करू, आमचे काम होईल अशी आमची इच्छा आशा आहे, असे माझे दोन शब्द व्यक्त करतो. बिरसा मुंडा की जय हो.
जय आदिवासी, जय बिरसा. मानव मुकेश कृष्ण वडवी होय. अमुक अखरानी केली पाणीवाला एके अखरानी मल मन म्हणून आमा गाव एके होयामा ही एके डोंगर बागम तळोदा तालुका में आवतलो. ते आमा मेन समस्या कडली होये, आमा रोडो होये, म्हणजे काही वर्ष गये ही मा जे उतले डाय पासून आमु हान नव्हता तो एक रोडो काम ओवे ओवे कोतले, पण एके ते आपा बिरसा फायटर एक संघटना सुशील पावरा म्हणून एके साहेब होय तो आव हो एक हादी आमा आका गावाला म्हणजे एक नवीन गो संघटना तयार को हो. त्या काही ठिकाणी हाजे कामे ओये है फाचा ई हादी ते हमो तहा आमु यावा ही एके नवीन रोडो काम ओहु जावे को त्या हादी हो ओ काम ते ओवनारच होये, पण एकदम आखा सहकार्य कोईत आखा एकदम पाही बो हिजे आपा आजूबाजू गाव होय बी एकदम सपोर्ट कोईत ना एकदम सहकार्य को जावे एते जापा गोठे बस संपवता.
अनेक वेळा निवेदन आंदोलन करूनही शासन प्रशासन का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार. हल्ली सायबर गुन्ह्याचे प्रमाण देशभरात वाढलेले आहे आणि सायबर गुन्हेगार दिवसेंदिवस लोकांना गंडा घालण्यासाठी विविध नवीन युक्त्या वापरत आहे. हल्ली सायबर गुन्हेगारांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून नागरिकांना फसवण्याची सुरुवात केली आहे. जसे की एखाद्या व्यक्तीला व्हॉट्सॲपवर एका अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ पाठवण्यात येते आणि जर त्या व्यक्तीने तो फोटो त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केला तर त्यांचे बँक खाते रिकामे होऊ शकते. याचे कारण असे की ज्या व्यक्तीने त्याच्या मोबाईलमध्ये अज्ञात व्यक्तीकडून आलेले फोटो डाउनलोड केले ते फोटो एका मॉलवेअर किंवा व्हायरस होते. त्या व्हायरसद्वारे तुमचा मोबाईल खाजगी माहिती सदरील सायबर गुन्हेगाराकडे सहजपणे पोहोचते. म्हणून नागरिकांना ॲडव्होकेट भंडारी यांनी आवाहन केले आहे की जर आपल्याला अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ आले असेल तर ते डाउनलोड करू नका. व्हॉट्सॲपमध्ये फो ऑटो डाउनलोडचे ऑप्शन कायमस्वरूपी बंद ठेवा. सर्वप्रथम खात्री करा की सदरील अज्ञात नंबर हे कोणाचे आहे आणि जर आपल्यासोबत काही सायबर फ्रॉड झाले असतील तर आपण एकोणऐंशी तीस किंवा एकोणऐंशी पंचेचाळीस या टोल फ्री नंबरवर आपली तक्रार करावी, असं आवाहन सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केले आहे.
माझं नाव ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आहे. व्हॉट्सअपद्वारे नागरिकांना फसवण्याची नवीन पद्धत, नवीन अ, कला या सायबर गुन्हेगारांनी आता शोधून आणली आहे. जसं एक रँडमली तुम्हाला एक अज्ञात नंबरद्वारे फोटो किंवा व्हिडिओ, मेसेजेस काही येत असेल तर जर तुम्ही ते डाउनलोड केलं, डाउनलोड केल्यानंतर तो फोटो जो असेल त्या फोटोमध्ये एक मालवेअर असेल. मालवेअर म्हणजे एक व्हायरस असतो. तो व्हायरस तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल होतो. तुमची खाजगी माहिती असेल, तुमच्या बँकेसंदर्भातली जी माहिती असेल ते सायबर गुन्हेगार चोरतात आणि तुमचं बँक खाते रिकामे करतात. तर म्हणून कृपया करून अज्ञात नंबरद्वारे कुठलाही फोटो, व्हिडिओ तुम्हाला आला असेल ते डाउनलोड करू नका. खात्री करा तो नंबर कोणाचा आहे, काय आहे, मग ते डाउनलोड करा. ऑटो डाउनलोडिंगचा ऑप्शन तुमच्या व्हॉट्सअपमध्ये असेल तर ते ऑफ करून ठेवा. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणून देखील ऑप्शन आहे, ते देखील ऑन करा. आणि अज्ञात नंबरद्वारे कुठल्याही प्रकारे काही message, video call video call त्याला प्रति उत्तर देऊ नका. जर आपल्यासोबत काही सायबर फ्रॉड झाला असेल तर वन नाईन थ्री झिरो आणि वन नाईन फोर फाईव्ह या नवीन टोल फ्री नंबरवर संपर्क साधा. जय हिंद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव तालुक्यातील एकूण एकोणपन्नास ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच आरक्षण सोडतीचा कार्यक्रम सोमवारी भडगाव समिती सभागृहात पार पडला आहे. सकाळी साडे अकरा वाजता भडगावचे तहसीलदार शीतल सोलट यांच्या अध्यक्षतेखाली सन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे सरपंच आरक्षण करण्याबाबतची सभा घेण्यात आली. या सभेला निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, संजय गांधी योजनेचे तहसीलदार शीतल सोलाट, भडगाव पंचायत समितीचे ॲडिशनल बी डी ओ सुशील सोनवणे, निवडणूक सहाय्यक पंकज भागवत, महसूल सहाय्यक भूषण मराठे यांच्यासह अधिकारी तसेच तालुक्यातील ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात एकूण एकोणपन्नास ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण काढण्यात आले. यात अनुसूचित जाती सहा जागा, अनुसूचित जमाती सहा जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग दहा जागा, सर्वसाधारण जागा पंचवीस अशा एकूण एकोणपन्नास ग्रामपंचायतीचे सरपंचपदाचे आरक्षण सोडत काढण्यात आले आहे. यावेळी सरपंच आरक्षण काढताना समर्थ शरद पाटील वय नऊ वर्ष राहणार भडगाव या चिमुकल्या बालकाच्या हस्ते चिठ्ठ्या काढून सरपंचचे आरक्षण आरक्षण घोषित करण्यात आले आहे. तसेच पंचायत समिती सभागृहात दुपारी चार वाजता एकूण पंचेचाळीस ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदासाठी एक द्वितीयांश सरपंच पदे हे महिलांसाठी आरक्षित करण्यात आली. यावेळी समर्थ शरद पाटील या चिमुकल्या मुलाच्या हस्ते चिठ्ठ्या काढून सरपंच आरक्षण सोडत काढण्यात आली. पाचोरा उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली सदरचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी तहसीलदार शीतल सोलाट, गट विकास अधिकारी के बी अंजने, निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, निवडणूक सहाय्यक पंकज भागवत यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती अ, भडगाव या ठिकाणी आपलं जे अ, जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील जवळपास आपले जे एकोणपन्नास ग्रामपंचायती आहेत त्या त्यातील एक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी पन्नास टक्के जो आरक्षणाचा विषय आहे महिलांसाठी, त्यांचं सरपंच पदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी आज या ठिकाणी सभा घेण्यात आलेली होती. त्यामध्ये आपल्या टोटल एकोणपन्नासपैकी पंचवीस ग्रामपंचायती ज्या आहेत त्या महिलांसाठी सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. तर अनुसूचित जातीसाठी सहा जागा होत्या, त्यापैकी तीन महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी आठ जागा होत्या, त्यापैकी चार जागा ह्या महिला सरपंच पदासाठी आरक्षित झालेल्या आहेत. ओबीसीसाठी टोटल दहा जागा होत्या, त्याच्यापैकी पाच ओबीसी महिलांसाठी जागा आरक्षित झालेल्या आहे आणि जनरल पंचवीसपैकी तेरा जागा ह्या सर्वसाधारणसाठी आपल्या आरक्षित झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी जो तहसीलदार भडगाव यांनी या ठिकाणी सकाळी अकरा वाजता सर्वसाधारण जे हे आहे आरक्षण ते डिक्लेअर केलेलं होतं आणि दुपारी चार वाजता महिलांसाठीचं जे सरपंच पदासाठीचं आरक्षण आहे ते डिक्लेअर झालं. धन्यवाद.
धन्यवाद सर.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव. बचत गटाच्या पैशांचं कलेक्शन करणाऱ्या व्यक्तीला चाळीसगाव चौफुलीजवळ लुटणाऱ्या दोघांना एल सी बीच्या पथकाने बेड्या ठोकत गजाआड केले आहे. बचत गटाच्या पैशातून विकत घेतलेली पल्सर मोटरसायकल, गुन्ह्यात वापरलेली यामा कंपनीची मोटरसायकल यांच्यासह इतर दोन लाख छत्तीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोघांना अटक केली आहे. बादल रमेश रामकोर वय चोवीस वर्ष राहणार वरखेडी चौफुली पाण्याच्या टाकीजवळ धुळे. आनंद श्रावण सोनवणे वय वीस वर्ष राहणार एकतानगर अनवरनाला धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे असून त्यांनी सदरचा गुन्हा त्यांचे फरार असलेल्या रामदास उर्फ आप्पा छटू पवार, अर्जुन बुधा मोरे दोघेही राहणार मोराणे प्रवीण नारायण शिंदे, राहणार वरखेडी, धुळे धुळे यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास एल सी बीचा पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, पोलीस उपनिरीक्षक Balasaheb Suryavanshi, police head constable Shashikant Deore, Mukesh Wagh, Dinesh Pardeshi, Santosh Hire, Dharmendra Mohite, Sushil Shende, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Amol Jadhav आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. येथील मराठा उद्योजक विकास व मार्गदर्शन संस्थेतर्फे मराठा उद्योजकांचे खानदेशातील पहिले व राज्यातील तिसरे महाअधिवेशन जळगाव शहरातील छत्रपती संभाजीराजे वातानुकूलित नाट्यगृह येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी रंगकर्मी शंभू पाटील यांनी त्यांची प्रकट मुलाखत घेतली. यावेळी उद्योजक शरद ठाकरे, प्राध्यापक डी डी बच्छाव, इंजिनियर प्रकाश पाटील, उद्योजक प्रकाश बावस्कर यांना उद्योगरत्न पुरस्काराने यावेळी गौरवण्यात आले. अधिवेशनाचे उद्घाटन सतीश मगर व सोलापूर येथील लक्ष्मी हायड्रोलिक्सचे शरद ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कारागृह विशेष महानिरीक्षक जालिंदर सुपेकर अध्यक्षस्थानी होते. स्वागताध्यक्ष आमदार मंगेश चव्हाण, रोहित निकम, किरण बच्छाव, धाराशिव येथील नॅचरल शुगर इंडस्ट्रीजचे B B Thombare, Maharashtra chamber of commerce and industry ॲग्रिकल्चरच्या उपाध्यक्षा संगीता पाटील, सुरेंद्र पाटील, जीवराज आमले, छत्रपती संभाजीनगर येथील किर्दक ग्रुपचे सुनील किर्दक आदी उपस्थित होते. बोलताना मगर म्हणाले की आपल्या समाजातील तरुणांना काही मागण्यापेक्षा तुम्ही काय चांगले करत आहात ते समोरच्याला पाठवून द्या. तुमचा प्रकल्प चांगला व समाजहिताचा आणि पारदर्शक असेल तर तुम्हाला मदत नक्कीच मिळेल. आपण एकमेकांना संपवायची भाषा वापरण्याऐवजी व्यवसाय वाढवण्याची भाषा वापरायला पाहिजे. उद्योजकाने महत्त्वाचे काम स्वतः करायला शिकले पाहिजे, असे श्री मगर यावेळी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.